बाय बाय कर, बाय बाय. चला चला, गेले गेले ते. चला चल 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 चला आता चल, बाय बाय. हे आता मला त्रास देतोय कारण की अनुश्री आणि त्याचे बाबा, दी आणि त्याचे बाबा दोघंही ऑफिसला आणि स्कूलला गेले आणि मला का जाऊ दिलं नाही म्हणून हा माझ्याशी आता हे करतोय. सो आमची ही डेलीचीच रुटीन असते. डेली त्याला जसं कळतं की आता बाहेर जाणार आहे, दोघंही निघणार आहे, तर डोरच्या तिथे जाऊन उभा राहतो आणि असा आडवा होतो दोघांना, लिफ्टलाही जातो. आणि आता हा दिवसभर जोपर्यंत दी येणार नाही, अनुश्री येणार नाही, तोपर्यंत मला हा असाच त्रास देणार आहे. <laughs> दादू से हाय. काय दी कुठे, दी दी कुठे? Good morning. आज आहे बुधवार आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि जय महाराष्ट्र सगळ्यांनाच विशेषतः. आणि सकाळी सकाळीच आज मस्तपैकी ऑर्डरही आलेल्या आहेत नेहमीप्रमाणेच. कालच्या केरळच्या काही ऑर्डर होत्या त्याही डिस्पॅच केल्या मी आणि त्या डिस्पॅच केल्यानंतर त्यांना मी एक आठ आठ दिवसाचा टॅग सांगितला आहे, कारण की कोणतीही ते आउट ऑफ स्टेट असल्यामुळे आठ दिवस तर मिनिमम लागणार आहे. आणि हा आमचा चिंगू पुंगू, हॅलो से हाय. सकाळी सकाळी त्याची झोप काही झालेली नाही आहे अजून, सो त्यामुळे थोडासा अजूनही झोपेतच आहे तो. तरीही मस्तपैकी आज मॉर्निंग सहितच बाकीच्याही काही सकाळच्या ऑर्डर आलेल्या आहेत त्याही मला डिस्पॅच करायचं, ऑफिसचे कामही आहेत तेही करायचे आहेत. आणि येस, let's see, ह्या पुण्याचा आमचा पाऊस. भेटू परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. सबस्क्राईब नसेल केले तर नक्की करा आणि आपली ऑर्डर नक्की बुक करा nine five zero double three double four zero double eight या नंबरवर. भेटूया नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर, तोपर्यंत बाय.